सामुदायिक जप घेऊ आपण सुरुवातीला. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. श्री स्वामी समर्थ. आजच्या गुरुवारच्या आरतीचे आणि महाप्रसादाचे जे मानकरी होते, तर आपल्या नेहमीच्या रीतीप्रमाणे अगोदर सुरुवातीला आपण त्यांचा सत्कार करून घेऊ. श्री आणि सौ नाडगौडा परिवार, श्री आणि सौ मेंगे परिवार. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
Shri Swami Samarth Maharaj की जय. आज आपल्या ह्या कार्यक्रमाकरता खास उपस्थित राहिलेले स्वामी मार्गातले एक अधिकारी व्यक्तिमत्व श्री दास्ताने साहेब, त्यांना पण मी इथे आमंत्रित करतो. Shri Swami Samarth महाराज की जय. आजच्या प्रसादामध्ये आणखीन एक ज्यांचा सहभाग होता असे श्री गोसावी सर. Shri Swami Samarth महाराज की जय. आता गुरुवारचा जो आरतीचा आपला एक कार्यक्रम जो होता त्याचा अनेक वर्ष त्याच्यामध्ये असं होतं की आरती, प्रास्ताविक प्रबोधन आणि पालखी वगैरे असं. तर काही आपले जे भक्त लोक होते, काही लोकांना असं वाटत होतं की माझं जे मनोगत आहे ते मला सांगता यायला पाहिजे, त्याला असं कुठेतरी एक व्यासपीठ आणि स्वामींचा जर काय अनुभव काही येत असेल त्या भक्तांना, तर आपण असं एक दोन गुरुवार झाले की असा एक आवाहन केलं होतं की ज्या भक्तांना काही इथं बोलायचं असेल, काही अनुभव सांगायचे असतील तर ते अनुभव जरूर सांगावेत. तर त्यामध्ये मागच्या गुरुवारी जो पहिला मान मिळाला होता शुभांगिता ह्यादळ्यांना, आणि आज आपले जे अन्नछत्राचे प्रमुख आहेत श्री जोशी काका, तर ते त्यांचे त्यांचे अनुभव किंवा त्यांना जे भक्तांनी सांगितलेले अनुभव आहेत तर त्याचं वाचन असं ते करून दाखवतील आणि मग पुढचा आपला कार्यक्रम परत सुरुवात होईल. ज्या कोणाला इथे असा अनुभव सांगायचे असतील किंवा मी मागच्या वेळेला पण बोललो होतो, कोणाला काही गायन सेवा करायची असेल, काही वेगळ्या पद्धतीने इथे आपलं एखादे गुण सादर करायचे असतील तर ती प्रत्येक गुरुवारी तशी संधी प्रत्येकाला मिळत जाईल. आणि त्याच्यानंतर आपण प्रबोधन हा जो विषय तो थोडासा त्याला लवचिकपणा ठेवलेला आहे की मधल्या जर का वेळ असेल तर त्या गुरुवारी ते प्रबोधन होईल, आणि जर का अनुभव किंवा हा इतर जो आपण गुणविशेष सादर करणार आहोत त्याच्यामध्ये जर का आपला वेळ जर का जास्ती गेला त्याच्यामध्ये तर त्या दिवशी प्रबोधन न होता एकदम आपण पालखी सेवेला सुरुवात करू. तर पुढचं सूत्र जोशी काकांच्याकडे जातं.
Shri Swami Samarth. आपणा सर्वांस माहीतच आहे की ह्या मठामध्ये जे कोणी भक्त येतात त्यांना चांगले अनुभव येत असतात आणि त्याच्यामधलेच एक एक दोन तीन थोडक्यात मी अनुभव सांगतो, एवढ्यात लेटेस्ट ते झालेले. पहिला अनुभव असा आहे, मागच्या आठवड्यामध्ये एक तरुण जोडपं आलं होतं आपल्या मंदिरामध्ये, देवाच्या पाया पडायला आलं होतं. प्रणव जोशी त्याचं नाव. आपले नांगरे साहेब जे आहेत त्यांचा मुलगा विनीत, त्याचे ते मित्र आहेत प्रणव जोशी. ते मधल्या काळात अयोध्येला गेले होते, त्याच्यावर आपला विनीतही होता. आणि तिथे गेल्यानंतर तिथल्या ज्या प्रवासामध्ये त्याला त्या ड्रायव्हरनी जी काही गाडी विचित्र पद्धतीने चालवली त्यामध्ये त्या मुलाला प्रचंड मार बसला. त्याच्या पार पाठीचे हाडं तुटली, बरगड्या तुटल्या, म्हणजे अगदी त्याला काही हालचालच करता येत नव्हती. पुण्यात आल्यानंतर तो ॲडमिट झाला.
आणि तो मध्यमवर्गीय कुटुंबातला मुलगा, घरची परिस्थिती काही इतकी काही हे नाही आहे. डॉक्टरांनी सांगितलं साधारण तीन साडेतीन लाख रुपये खर्च येईल, पण ते प्रक्रिया सुरू झाली. मीनव्हाईल ते इथं मंदिरात येतच होते, दादांना भेटत होते. दादांनी त्यांना त्यावेळेस मार्गदर्शन केलं होतं. आता झालं असं त्याच्यात की ते सगळं झालं ऑपरेशन वगैरे त्याचं, आणि मग आता एवढे पैसे द्यायचे कुठले? मग त्यांनी उदर उस उसणं वगैरे करून ते बिल कसं तरी भागवलं. आणि इथे स्वामींच्या आपल्या मठात येऊन प्रार्थना ते करत होते की काहीतरी मार्ग निघेल निघेल. मधल्या काळात काही सामाजिक संस्थांनाही त्यांनी संपर्क साधला की काही मदत मिळते का, समाजामध्ये अशा काही संस्था आहेत की त्या मदत करतात. त्या माध्यमातनं पुनीत बालन म्हणून एक आहे, सगळ्यांना नाव माहीत असेल, त्यांच्या माध्यमातनं काहीतरी एक पंचवीस हजार रुपये त्यांना मिळाले. आता तीन साडेतीन लाख खर्च आणि पंचवीस हजारात काय होणार? मग दादाही म्हणले काही काळजी करू नका, काही ना काही मार्ग निघेल. आणि ते मागच्या आठवड्यात आले मुद्दाम भेटायला. आता त्या मुलाला बरं आहे, तो चालतो फिरतो. ते नवरा बायको दोघे आले, त्यांच्या हातात एक चेक होता. पंतप्रधान कार्यालयाकडनं त्यांना पन्नास हजाराचा चेक मिळाला. त्यांनी तिकडे ते अर्ज केला होता, त्या माध्यमातून चेक मिळाला. आणि तिकडून त्यांना असंही सांगण्यात आलं की हे आत्ता घ्या, बाकीचे तुम्ही जी काही बिलं आहेत ती मला पाठवा आमच्याकडे, बाकीचा खर्च जो काय असेल तो पण आम्ही तुम्हाला देतो. सांगण्याचा अर्थ काय की इथं येऊन swami seva केली, जप केला, दादांचं जे काही मार्गदर्शन होतं ते नीट ऐकलं, श्रद्धा ठेवली की त्याला निश्चित फळ मिळतं. दुसरा एक अनुभव असा आहे, आपल्याकडेच मंदिरात गेले दोन तीन महिन्यापासून एक सिंधी दाम्पत्य रेवचंदानी म्हणून आजही ते आलेले आहेत, मागे बसलेत, ते इथं येतात दर्शनाला वगैरे येतात. ते मधल्या काळात दादांना भेटले, त्यांचे काही ब प्रॉब्लेम होते तर ते त्यांनाही दादांनी मार्गदर्शन केलं, काय करता येईल वगैरे सांगितलं. तर त्यांच्या जे काही अडचणी होत्या, काही शारीरिक होत्या, काही आर्थिक होत्या, काही प्रॉपर्टीच्या संदर्भातल्या होत्या, त्यांनी नुकतंच त्याचा फीडबॅक दिला आहे की त्या बऱ्यापैकी प्रमाणामध्ये सॉल्व्ह होत चाललेले आहेत. म्हणजे जे काही दादांनी सांगितल्याप्रमाणे ते करतायत मनोभावे, त्यांची श्रद्धा आहे. सिंधी कुटुंबियातला असूनसुद्धा स्वामींच्यावर त्यांची निष्ठा आहे, हे त्याच्यात नमूद करण्यासारखं आहे. त्यामुळे हा एक अनुभव त्यांचा आहे. अजून एक अनुभव म्हणजे जरा उशीरच झाला सांगायला. एक महिन्यापूर्वी पंढरपूर केंद्राच्या ज्या प्रमुख आहेत आपल्या, रेखा माऊली म्हणतो, त्यांचं प्रबोधन ऐकतच असाल आपण, त्यांना मधल्या काळात चिकनगुनिया झाला होता. उठता येत नव्हतं, हालचाल करता येत नव्हती, फार अगदी नाजूक कंडिशन झाली होती. फोनद्वारे दादांनी त्यांना इथून मार्गदर्शन केलं. आता त्यांची तब्येत चांगली आहे, व्यवस्थित आहे. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा आहे की इथे जे काही मठात दादांच्याकडून जे काही प्रबोधनाच्या माध्यमातून जे काय मार्गदर्शन केलं जातं त्याचा सगळ्यांनाच लाभ होतोय. दादा म्हणजे इथं कसं आहे, दादा आपले जे सद्गुरू आपण म्हणतो त्यांना, ते गाडीवानासारखं आहे ते, म्हणजे व्यवस्थित मार्गावर जसं गाडी जाते तसं ते मार्गदर्शन करतात, सगळ्यांना योग्य दिशा दाखवतात, त्यांचं ते काम आहे. त्यामुळे आणि आपलं काम काय आहे की ते जे आपल्याला सांगतात त्याचं तंतोतंत पालन करणं हे आपलं काम आहे भक्तांचं. ते केलं तर निश्चित तुम्हाला त्याच्यातनं फळ मिळेल. स्वामी समर्थ हे जरी आपण नाव घेतलं तरी आपल्या मनामध्ये असा एक प्रचंड ऊर्जा येते, आत्मविश्वास येतो. आपण म्हणतोच की अशक्य ते शक्य करतील स्वामी, तसंच आहे ते. सर्व भाविकांची त्याच्यावर जर स्वामींच्यावर सगळ्यांनी जर मनोभावे सेवा श्रद्धा ठेवली तर त्याच्यामध्ये स्वामी कुणालाही नाराज करणार नाहीत हे मी निश्चित सांगू शकतो. या मठामध्ये जे काय नाम नामस्मरण जप, दादांचं प्रबोधन जे काय चालतं आणि आता गेले कित्येक महिने सकाळ संध्याकाळ शंका समाधान दादांचं जे काही चालतं ते भक्त लोक त्याचा लाभ घेत आहेत. मी याद्वारे सगळ्यांना आव्हान करेन की जे काही दादा सांगतात त्याप्रमाणे करत जावा, थोडा वेळ लागेल, यापूर्वी बऱ्याचदा सांगून झालेलं आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मागचा गुरुवार जर का सगळ्यांना आठवत असेल, एक आपण विशेष पालखी सोहळा म्हणून जो साजरा केला, कोकणात तर सगळे आपले स्वामी भक्त आले होते आणि पुण्यामध्ये पण आळंदी ते पंढरपूरची पालखी नुकतीच येऊन गेलेली होती आणि त्याच धर्तीवरती आपण आपल्या मंडळातर्फे पण पालखी सोहळा, आपले जे पुरुष सेवेकरी होते सगळे पांढरा पोशाख घालून आले होते, महिला सेवेकरी कोणी नऊवारी नेसून, कोणी त्या पारंपरिक पद्धतीने पेहराव करून, लहान मुलांपैकी कोणी विठ्ठल झाला तर कोणी रुक्मिणी झालं होतं. आणि त्याच्यानंतर प्रबोधन झालं होतं. ते प्रबोधन जवळपास पंचेचाळीस मिनटं ते सुरू होतं. मला त्याच्यातली एक जेव्हा मी बघितलं, समीरने त्याच्यानंतर तो व्हिडिओ रेकॉर्डिंग जे पाठवलं, मी त्यात बघितलं की ते प्रबोधन करताना मी उभा आहे आणि माझ्या पाठीमागं नगरकर काका बसलेले आहेत आणि एक सेकंदसुद्धा ते कुठे दिसत नाहीत. तर मला आत्ता असं सांगायचं की ही ज्येष्ठ जे स्वामी भक्त असतात ना, त्यांची ही खूण आहे की त्यांनी सुद्धा प्रबोधन ते बघितलं, व्हिडिओ रेकॉर्डिंग बघितलं, पण मी कुठं दिसत नाही आहे. एक मनामध्ये असं कधीतरी येऊ शकतं की आपण एरवीच्या कार्यक्रमात बघतो बाहेरसुद्धा की एका फोटोकरता किती लोकं धडपडत असतात ते, आणि अखंड पंचेचाळीस मिनटं ते पूर्ण झाकले गेलेले, पण त्यांनी कुठेही हू की चू कधी केलं नाही किंवा दादा मला तुमच्यामुळे मी इथे अडला जातोय किंवा माझा कुठेतरी फोटो यायला पाहिजे, त्याला काहीतरी खाणाखुणा, असं काही त्यांनी केलेलं नाही आहे. तर एकदा एक ज्येष्ठ स्वामी भक्त म्हणून सगळ्यांनी नगरकर काकांचा आपण मनोमनी त्यांना प्र-, प्रणाम करावा, आपण मनोमनी त्यांच्या पाया पडावं, तिथे बसल्या जागेवर सगळ्यांनी केलं तरी तो त्यांना तिथे पोहोचेल.
एक मला मुद्दाम ती गोष्ट सांगावीशी वाटली की अखंड त्या पंचेचाळीस मिनिटामध्ये ते एकदाही कुठे दिसत नाही. त्यामुळे मी आत्ता उभं राहिलो, मी पहिलं बघितलं काका दिसतात का नाही दिसत आहेत. हे जे अधिकारी किंवा जे ज्येष्ठ स्वामी भक्त असतात ना, ही त्यांची ती खूण असते की आपल्याला कुठेही प्रसिद्धी नको, यायचं, सेवा करायची नाही, गुपचूपणाने निघून जायचं तिथं. एक आणखीन मला गोष्ट अशी सांगायची की आपल्यामधले एक महेंद्र धरोड, काल त्यांचा वाढदिवस होता, तर आणि नेमकं त्यांना दोन दिवसापूर्वी ते पोलीस मित्र संघटनेचे सदस्य आहेत आणि जेव्हा हा पालखी सोहळा जो होता आपल्या आळंदीहून जी पालखी आली होती त्या पालखी सोहळ्यामध्ये त्यांनी ते दरवेळेला असं काम करतात की पोलिसांच्या मदतीला जायचं, गणपतीची मिरवणूक असू देत किंवा पालखी सोहळा असू देत. तर परवाच्या त्या पालखी सोहळ्यामध्ये सुद्धा त्यांनी त्यांची जी सेवेची जी भूमिका होती सेवेकरी म्हणून तिथे पोलिसांच्या मदतीला गेल्यानंतर जे आपल्याला भूमिका पार पाडायची असते, स्वयंसेवक म्हणून जे आपल्याला कर्तव्य असते ते त्यांनी उत्कृष्टरित्या पार पडलं आणि त्याच्याबद्दल खास त्यांना पोलिसांतर्फे एक भेटवस्तू दे-, देण्यात आली आहे. तर मी आता महेंद्र धरोड यांना मी पुढे बोलवतो. धरोड परिवार हा संपूर्ण आपल्या स्वामी भक्तीमध्ये एकत्र आलेले आहेत ते, आणि जेव्हा मंडळाला गरज भासते तर इथे शेजारी जी जागा आहे त्यांची, जेव्हा पाऊस असतो तो महाप्रसादाकरता ती जागा ते नेहमी आपल्याला उपलब्ध करून देतात. जेव्हा त्यांचा सत्कार झाला तेव्हा त्यांना ही ती फोटो फ्रेम देण्यात आलेली आहे आणि आपल्या मंडळातर्फे आपण आता त्यांना स्वामींची पोथी देऊन परत सत्कार करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. एकादशी जवळ आली, त्याच्याच धर्तीवर एक छोटीशी फक्त कथा सांगतो. ठरलेली वेळ उलटून गेलेली आहे, एक पाच मिनिटामध्ये फक्त सांगतो कथा की, अ, पंढरपूरला बऱ्याचशा एस टी जास्ती सोडलेल्या असतात हल्लीच्या काळामध्ये. कुठल्याही गावातनं पंढरपूरला पोचता यावं त्याच्यासाठी प्रत्येक स्थानकावरून प्रत्येक गावातनं खास एक स्पेशल एस टी म्हणतात त्याला, ती पंढरपूरला जाणारी. आणि बऱ्याचशा एस ट्या सोलापूरच्या दिशेने, पंढरपूरच्या दिशेने हायवेवरती त्या जात असतात. आणि नेहमीप्रमाणे कंडक्टर उठून एका मोठ्या स्थानकावरनं एस टी बाहेर पडते. बाहेर पडली की ते जे शहर असतं ते शहरातनं त्याला बाहेर पडायला थोडा वेळ लागतो. तो कंडक्टर तोपर्यंत जागेवर बसून असतो आणि एक-, एकदा तो एस टी त्या गावातनं बाहेर पडली की त्याचं तिकीट फाडायचं काम सुरू होतो. तो तो तिकीट तिकीट करत जातो. एका बाकावरती कुठेतरी पाठीमागे किंवा असं मध्ये एक म्हातारी अगदी आजी बसलेले असतात आणि सांगतात की एक पंढरपूर दे बाबा म्हणते, दोन वर्षांनी मी चालले म्हणले, दोन वर्ष मला वारी काय करता आली नाही, इतके वर्ष म्हणे मी जात होते, आता दोन वर्ष आली, जवळ पैका नाही, शेतीमधलं काही उत्पन्न नाही, बाहेर कामं करून मी कसा बसा आता पैका जमवला म्हणते, आणि मी दोन वर्षांनी आज मी वारीला चालले, आता मी कधी एकदा पोचीन असं झालंय मला.
आता तो कंडक्टर कपाळावर हात मारतो, तो म्हणतो आजे ही गाडी पंढरपूरला जात नाही, तुला कोणी सांगितलं, ही जाते सोलापूरला. तर तिला काय माहिती नाही ती सोलापूर कुठं पंढरपूर कुठं. ती आपली ती हट्ट धरून बसते की नाही मला पंढरपूरला तू ने, काय बी कर कसं बी कर म्हणते, मला तू तिथं पंढरपूरला कुठल्या बी गाडीत बसून दे, मला दुसऱ्या गाडीत बसून दे. तर तो कंडक्टरही विचारात पडतो, म्हणतो तर करायचं काय. म्हणजे त्याच्या मनामध्ये असतं आजीला मदत करायची आहे, आपण गाडी आता थांबवू, दुसरी गाडी पण ती दुसरी गाडी पंढरपूरला जाणारी येणार कधी, आजी जाणार कधी. आणि त्याला असं मनात नाही एकदम आपुलकीची भावना त्याच्या मनात निर्माण होते की काही करून आपण आजींना पंढरपूरला सोडलं पाहिजे. जर का मला स्वतःला जमलं, पण ही गाडी तर सोडता येत नाही. एस टी जे आहे तो कंडक्टर तो ड्रायव्हर आहे त्या दोघांना एस टी सोडता येत नाही, प्रवासी गाडी सोडू शकतील पण या दोघांना गाडी सोडता येत नाही. ही मनात तळमळ सुरू असताना इंदापूर गाव मागे पडतं. इंदापूर गाव मागे पडल्यानंतर पुढं दिसतं की काही पोलिसांचे जे असे बॅरिकेड्स लावलेले असतात ते लावून पोलिसांची एक गाडी उभी आहे आणि पुढचं सगळं वाहतूक त्यांनी बंद केलेली आहे आणि उजव्या हाताला गाडी वळवलेली आहे. त्या गाड्या सगळ्यात सांगतात पोलीस की इकडं वळून जा. तो कंडक्टर खाली उतरतो, काय झालं म्हणतं, सगळे प्रवासी पण खाली उतरतात की बहुतेक इथंच गाडी थांबवणार आहेत का आता वळून कुठं नेणार आहेत काय माहिती नाही. तर कंडक्टर पुढे जातो आणि तिथं पोलिसांना विचारतो काय झालं, तर तो म्हणतो की पावसामुळे कालच्या मोठी एक दोन तीन झाडं पुढे त्या रस्त्यावर पडलेली आहेत आणि तिथे एक छोटा ॲक्सिडेंट पण झालेला आहे, त्यामुळे हा रस्ता आत्ता पुढं वाहतुकीला जाताच येणार नाही. सगळे प्रवासी तिथे तोपर्यंत गोळा होतात, सगळ्यांची मागणं चिडचिड सुरू होती, सरकारला दोष देत शिव्या घालत. कारण कळल्यानंतर कुठून जायचं ते ऐकल्यानंतर त्या कंडक्टरला आनंद होतो. तो म्हणतो कुठून जायचं म्हणलं तर तो पोलीस सांगतो तुम्ही आता इकडनं वाया पंढरपूर जावा म्हणतात. हे ऐकल्याबरोबर सगळे बाकीचे प्रवासी चिडचिड करतात, पण त्या कंडक्टरला एकट्याला आनंद होतो की आज की माझ्या मनातलं तर ठीक आहे, पण त्या आजीच्या मनातला जो काय भाव होता, म्हणजे कसं होतं की इतकी तळमळ, इतकी जर का ओढ दाखवली तर भगवंत कुठूनही मार्ग काढतो. आणि पाऊस तर त्या दिवशी काही नसतो, ढग जमलेले असतात, तो सहज आकाशाकडे की म्हणतो खरंच म्हणजे विठ्ठलाला आपण कसं म्हटलं देवाचं असं करतो, तसं वर बघायला जातो तर त्या ढगांमध्ये म्हणजे काही ढग पांढरे असतात, काही ढग काळे असतात, आणि अक्षरशः त्या ढगांमध्ये पांडुरंगाचं असं कमरेवर हात ठेवलेलं जे काही रूप आहे ते त्याला ते जाणवतं. आणि एक क्षणभर त्या डोळ्यात पाणी येतं आणि तो आजीला आनंदात सांगतो, आजी चला म्हणतो, तुमचं काम झालं म्हणतो, चला आता. आजीला काय माहिती नसतं काय होणार आहे आणि काय नाही ते, पण एक निर्व्याज जे काही निरपेक्ष मनाने ओढीने जर का गेलेलं असलं त्याचं कसं आपल्याला तो भगवंत कसा नेतो तिथे, कसं आपल्याला ती आपली इच्छा पूर्ण करतो, त्याच्याकरता ही एक छोटीशी गोष्ट होती ती.
त्या गोष्टीमध्ये एकच की जी तळमळ त्या आजींची होती की दोन वर्ष माझी वारी चुकलेली आहे, मला जायला जमलं नाही दोन वर्ष, कसं का करून होईना, तिची शेतीमध्ये उत्पन्न नाही, तिने काम धंदा करून का होईना तिने पैसे गोळा केलेत आणि ती चालली आहे. बरं, शिकता म्हणजे बोर्ड काही वाचता येत नाहीत, पाट्या वाचता येत नाहीत, त्यामुळे जे कोणी सांगेल ती आपली आजी बिचारी त्या गाडीमध्ये बसली निघाली होती. दोघांची पण, तो कंडक्टर पण चांगला निघाला आणि आजींची भावना तर शेवटी विठ्ठलाने ती जाणलीच. कसंही करून त्यांना कुठल्याही मार्गाने, जसं अतर्क्य अशक्य महाराज जसं काय वेळा घडवतात, काही आपल्याला माहिती नसतं काय घडणार आहे पुढं, असं काहीतरी एखाद्या गोष्टीला ते एक वेगळं स्वरूप देतात, वेगळं वळण देतात की ते बरोबर ती गोष्ट परत आपल्याला वाटतं अरे हे सोपं होतं म्हणून. सुरुवातीला जे अवघड काम वाटतं एकदम डोळ्यापुढे असं आलं की ते काम महाराजांनी आपल्याला कुठेतरी दुसऱ्या मार्गाने का होईना पण आपल्याला योग्य स्थळी नेऊन तिथे बरोबर पोचवलं ते. अशा रीतीने म्हणजे आत्ता एकादशी आहे त्या दृष्टीने सांगायची आणि मागच्याच गुरुवारची एकदा आठवण परत ताजी करून द्यायची म्हणून ती गोष्ट सांगितली. आपला पालखी सोहळा इथून पुढं परत सुरू होत आहे. पालखी सोहळ्याच्या अगोदर आपल्याकडे आणखीन एक पाहुणे उपस्थित आहेत जे उत्तम गायिका आहेत, तर त्यांना मी इथे आमंत्रित करतो, सौ पुरंदरेताई, तर त्यांचं मनोगत त्यांना व्यक्त करायचं आहे.
एकच मिनिट घेते. मी आपल्या मंदिरावर येतेच नेहमी, जग जेव्हा जमेल तेव्हा, पण आत्ता मी स्पेसिफिक आले म्हणजे आमच्या माझ्या क्लासला ज्या आजी येतात, एक्क्याऐंशी वय लागले त्यांना, आणि त्यांना मी ज्या ज्या वेळेस मी जेव्हा इथं आले, मी आणि माझे मिस्टर, तेव्हा त्यांना घेऊन यायचो आणि त्यांना ह्या मंदिराला त्यांच्या एक्क्याऐंशीव्या वर्षाच्या निमित्ताने देणगी द्यायची म्हणून त्यांनी खास आज मला सांगितलं की तुझे क्लास शेवटचे बंद ठेवा आणि मला घेऊन चला तुम्ही. आणि म्हणून दादा काका आणि ताई माऊली यांचं दर्शन, दे महाराजांचं दर्शन आणि त्यांना द्यायची इच्छा हे करून आम्ही आज आलेलो आहे, तर तेवढ्याचा दादांनी स्वीकार करावा अशी इच्छा. सोनी काकूंनी पुढे यायचं, दादा म्हणतात. त्या स्वामी भक्त आहेत आणि आत्ता त्यांना आम्ही एक मूर्ती दिली स्वामींची वटवृक्षाची. नऊ जुलैला त्यांचा वाढदिवस होता. दादांना विनंती करते की त्यांची छोटीशी भेट दादांनी स्वीकारावी.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आपल्याला वेळ मिळेल तेव्हा माझी एक अजून एक शिष्य आली, तिचं गाणं आपण नंतर ऐकूया, आत्ता वेळ झाला जरा.
पालखी सोहळ्याचे जे आपले सेवेकरी असतील, पालखी पालखीबरोबर जर का जायचं असेल कोणा इथल्या उपस्थित भक्तांना तर आपण जरूर पालखीबरोबर जावं. आणि उरलेल्या स्वामी भक्तांनी इथे महाप्रसादाकरता पाठीमागं सोय केलेली आहे. फक्त कृपया रांगेत आणि शांततेत सगळ्यांनी दर्शन घ्यायचं आणि मनात मनात आपलं नाम सुरू ठेवायचं श्री स्वामी समर्थ. आपण एकदा आता स्वामींचा जय जयकार करू आणि मग पालखी सोहळ्याला सुरुवात होईल. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय.